नमस्कार मित्रांनो, आज आपण समाजात जर पाहिलं तर दहापैकी दोन तीन लोकांना तरी आम्लपित्त नावाचा आजार आहे किंवा आम्लपित्ताचा त्रास आहे. आम्लपित्तालाच आपण ॲसिडिटी असेही म्हणतो. आता तोंडून प्रत्येकाच्या निघतं किंवा मला ॲसिडिटी खूपच झाली, मला आम्लपित्ताचा त्रासच आहे. काही लोक तर असे म्हणतात किंवा मी काही सर्व उपाय केले, दुनियेतले सगळे उपाय केले तरी माझं आम्लपित्त काही कमी होत नाही. तर या आम्लपित्ताबद्दल आजच्या व्हिडिओमध्ये आपण पूर्ण माहिती घेणार आहोत. जर तुम्हाला आम्लपित्त असेल, तुमच्या परिवारात कोणाला आम्लपित्त असेल किंवा तुमच्या ओळखीच्या कोणाला असेल तर त्यांच्यासाठी हा व्हिडिओ आहे. तर व्हिडिओ लक्ष देऊन सुरुवातीपासून शेवटपर्यंत ऐका आणि व्हिडिओवर तुम्ही जर नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. खाली जे सबस्क्राईब बटन दिलेलं आहे त्याला सबस्क्राईब करा, म्हणजे पुढे येणारे सर्व इलाज, सर्व आजारांचे घरगुती इलाज तुमच्यापर्यंत पोहोचतील. तर सुरुवात करूया आजच्या या व्हिडिओला. तर आम्लपित्त किंवा ॲसिडिटी काय असते नेमकी? तर काय असतं, आपण जे खाल्लेलं असतं, जेवण केलेलं असतं ते जातं आपल्या पोटामध्ये. पोटामध्ये म्हणजे स्टमक ज्याला म्हणतो आपण. तर या स्टमकमध्ये किंवा पोटामध्ये ॲसिड सिक्रेशन होत असतं. नॉर्मली प्रत्येक माणसामध्ये ते ॲसिड असतं आणि असायलाच पाहिजे. त्याचे दोन फायदे असतात. आपल्या पोटामध्ये जर ॲसिड व्यवस्थित प्रमाणामध्ये असेल तर ते आपल्या पचनक्रियेला मदत करतंय. म्हणजे आपण जे काही खाल्लं जातं त्याला पचन करण्याचं काम हे ॲसिड करत असतं. त्याच्यामुळं पचनक्रिया व्यवस्थित ठेवायची असेल, आपल्याला बिनाकामाचे ढेकर येणं, पोटातच दुखणं, तर ह्या गोष्टी जर कमी करायच्या असतील तर ते पचनक्रिया व्यवस्थित होणं आवश्यक असतं. म्हणून त्या पचनक्रियेसाठी ॲसिड काम करत असतं. एक काम झालं. दुसरं काम ॲसिडचं हे आहे किंवा आपण जे जेवण करतो किंवा पाणी पितो ते जर आपण थोडंसं खराब पाणी पिलं, कुठलंही बाहेरचं पाणी पिलं, छोट्या मोठ्या टपरीवरचं, छोट्या मोठ्या हॉटेलवरचं, आणि तिथंच जर काही खाल्लं आपण तर त्याच्यामध्ये काही सूक्ष्मजीव असतात, विषाणू असतात, जे की आपल्याला इन्फेक्शन करू शकतात. त्याच्यामुळे आपल्याला ताप येणं, सर्दी खोकला होणं ह्या गोष्टी होऊ शकतात. तर ते जे छोटे मोठे विषाणू असतात त्या पाण्यामधून, त्या जेवणामधून आपल्या पोटामध्ये गेलेले, त्या विषाणूंना मारण्याचं कामसुद्धा पोटातलं आपल्या ॲसिड करत असतं. त्याच्यामुळं ह्या ॲसिड खूप महत्त्वाचं आहे. आपल्या शरीरामध्ये ॲसिड दोन गोष्टीसाठी महत्त्वाचं असतं. एक तर इन्फेक्शन कमी करण्यासाठी आणि दुसरी पचनक्रिया व्यवस्थित ठेवण्यासाठी. आपण जे खातो ते व्यवस्थित पचन होण्यासाठी ॲसिडचं प्रमाण व्यवस्थित असणं गरजेचं आहे. आता तुम्ही म्हणाल की बा ॲसिड तर आहे, गरजेचं आहे, तर मग आम्हाला ॲसिडिटी का होते? बरं, दुसऱ्याचा प्रश्न येतो किंवा मला ॲसिडिटी होते, ह्या बाजूचे दोन तीन लोकं आहेत, कुठलेही खातात, त्यांना ॲसिडिटी होत नाही. तर ॲसिडिटी ही प्रत्येकाला होत नसते, काही ठराविक लोकांनाच होते. त्याचे काही कारण आहे, ते आपण पुढे पाहणारच आहोत. पण हा गैरसमज पूर्ण काढून टाकायचा असेल तर आपण एक एक सर्व कारणं पाहू आणि त्याचे निदानही कसं लावता येईल आणि त्याच्यावर उपचारही कसे करता येईल हे सगळं आपण पाहणारच आहोत. तर ठीक आहे, ॲसिडिटी प्रत्येकाला होत नाही, एकेकालाच का होते? तर त्याचे भरपूर कारण आहेत. ॲसिडिटी का होते तर त्याचे एक एक कारण मी तुम्हाला सांगतो, नीट ऐकून घ्या. एक आहे तिखट आणि गरम गरम जेवण करणं पहिलं कारण आहे की एखाद्याला खूपच तिखट खायची सवय असते आणि एखाद्याला असते की पोहे उपमा तव्यावरून खाली उतरल्याबरोबर खायला लागतो, गरम खायची सवय, त्याच्यामुळे ॲसिडिटी वाढते. दुसरी गोष्ट आहे मसालेदार आणि तेलकट पदार्थ खाणं. एखाद्याला सवय असते खूप मसाल्याचं खाणं, तेलकट खाणं, त्याच्यामुळं पण ॲसिडिटी वाढते. तिसरी गोष्ट आहे तळलेले पदार्थ. तळलेले पदार्थ जर जास्त खात असाल तर ॲसिडिटीचं प्रमाण जास्त नक्कीच होऊ शकतं. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे मानसिक ताण असणे, स्ट्रेस असणे, झोप वेळेवर नसणे किंवा डोक्यामध्ये काहीतरी ताण असेल, म्हणजे एखादी चिंता लागू नये एखाद्या माणसाला किंवा ताण आहे डोक्याला, हे एक कारण आहे, त्याच्यामुळं पण ॲसिडिटी वाढते. त्याच्यामुळं नंतर लोक काही तंबाखू खात राहतात, दारू पितात, त्याच्यामुळं पण ॲसिडिटी वाढते. त्याच्यानंतर आहे किंवा अनियमित जेवण, तुम्ही जेवण वेळेवर करत नाहीत, कवाय उठलं की जेवण करता, रात्री उशिरा जेवण करता, रात्रीची शिफ्ट असते, ड्युटी असते, कामाला जातो आपण, दहा वाजता ड्युटी संपते, अकरा वाजता आपण घरी येतो, जेवण करतो, हे कारण आहेत. किंवा नियमित जेवण नाहीये, वेळेवर जेवण नाहीये, किंवा तुम्ही ड्युटी करताय तर जास्त गरम वातावरणात काम करताय किंवा एखाद्या केमिकल फॅक्टरीमध्ये काम करताय किंवा गरमीमध्ये काम करताय, तर त्याच्यामुळं पण ॲसिडिटी वाढते. एखाद्याला असतं किंवा झोप कमी आणि खूप भागदौड, खूप काम, खूप कामाचं प्रेशर, हे बोलालय ते बोलालय, टेन्शन टेन्शन, डोक्याला ताण, याच्यामुळं पण ॲसिडिटी वाढते. किती कारणं सांगितली मी, भरपूर कारणं सांगितली. याच्यातले प्रत्येक कारण प्रत्येकाला लागू होत नाहीत, पण एखादं तरी कारण तुमच्यासाठी, ज्यांना ॲसिडिटी होते अशा लोकांसाठी एखादं तरी कारण लागू होतं. त्याच्यामुळं हे जे कारणं आहेत हे कमी करण्याचा प्रयत्न करा, म्हणजे ॲसिडिटी कमी व्हायला लागेल. आता तुम्ही म्हणाल ॲसिडिटी झाली की काय त्याची लक्षणं दिसतात किंवा त्याचा त्रास काय जाणवतो, ॲसिडिटीची किंवा आम्लपित्ताची लक्षणं काय आहेत, तर एक एक आपण पाहूया. पहिली गोष्ट तर मळमळणे, डोक्यात दुखणे, डोकं जड पडणे, तोंडाला कडवट चव येणे, पोटात जळजळणे, पोट फुगणे, त्याच्यानंतर छातीत आग होणे, त्याच्यानंतर डोळ्याची जळजळ होणे, उलटी होणे, मळमळ झालं की उलटी होते कधी कधी, एखाद्या वेळेस तर खूपच उलट्या व्हायला लागतात, पित्तामुळे उलट्या पण होतात, आम्लपित्तामुळे. त्याच्यानंतर आंबट कडू तोंडाला पाणी येणे, करपट ढेकरं येणे, तोंडाला पाणी कडू कडू येतं, करपट ढेकरं येतात, चक्कर येते, अस्वस्थ वाटते, मळमळ होते, गरगरते, डोकं जड पडते, हे सगळे जे आहेत ते आम्लपित्ताचे किंवा ॲसिडिटीचे लक्षण आहेत. ठीक आहे, याच्यापैकी कोणतंही लक्षण असेल तर असं समजायला हरकत नाही की ॲसिडिटी असण्याची जास्त शक्यता असते. आपण काय पाहिलं आत्तापर्यंत, आम्लपित्त का होते त्याचे कारण, आणि दुसरी गोष्ट आहे आम्लपित्त झाल्यावर त्याची लक्षणं काय दिसतात किंवा लक्षणं किंवा त्याचा त्रास काय दिसतो.
आता आपण पाहूया किंवा आम्लपित्त कमी कसं ठेवायचं. काही आपल्या सवयी असतात, त्या जर बदल केल्या आपण तर आपण आम्लपित्त कमीत कमी प्रमाणामध्ये ठेवू शकतो. ठीक आहे, तर आपण पाहूया की आम्लपित्त कमी कशामुळे ठेवता येतं किंवा काय काय सवयीमध्ये आपल्याला बदल करावा लागेल. पहिली गोष्ट आहे पोषक आहार. जेवण वेळेवर तीन टाइम जेवण करत राहा. जेवण नुसतं करतो याचा अर्थ आम्लपित्त कमी होईल असं नाही, तर पोषक आहार, जेवणामध्ये हिरव्या पालेभाज्या, दूध, कडधान्ये, फळे असणं खूप आवश्यक आहे. फायबरयुक्त डाएट जसं की डाळी, सोयाबीन, त्याच्यानंतर हरभरा हे फायबरयुक्त प्रथिने असणं आवश्यक आहे. ताजी फळं, भाज्या असणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर फास्ट फूड किंवा चटपटीत पदार्थ असतात, समोसा असतो किंवा आपण पॉकेटचे चिप्स खातो, समोसा, तळलेले पदार्थ, हे खाणं बिलकुल टाळा. घरचं जेवण आणि ते पण कमी तेलाचं, कमी तळलेलं आणि एकदम हेल्दी डाईट जेवण घेणं आवश्यक आहे, ते पण वेळेमध्ये, वेळेवर. त्याच्यानंतर मसाल्याचे पदार्थ असतील बिलकुल घेणं टाळा. मसाल्याचे पदार्थ ज्याच्यामध्ये आपण बाहेरचा मसाला टाकतो, पनीर मसाला, मटन मसाला, सगळं बंद करा, त्याच्यामुळे ही ॲसिडिटीचं प्रमाण वाढतं. त्याच्यानंतर जेवणाच्या अगोदर खाणं टाळा. संध्याकाळी सातपर्यंत जेवण करून टाका आणि जेवणाच्या नंतर दोन तास कमीत कमी जागे राहा. जेवल्याच्या नंतर लगेच झोपायला जाऊ नका संध्याकाळी, त्याच्यामुळं पण काय होतं, ॲसिडिटी वाढते. ठीक आहे. त्याच्यानंतर आहे किंवा नियमित व्यायाम करणे, रोजच्या रोज व्यायाम ठेवा, व्यायाम व्यवस्थित असणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं काय होतं, मन प्रसन्नित राहतं आणि थोडंसं ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं. व्यायाम जरी नसेल तरी सकाळ संध्याकाळ कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटं मोकळ्या हवेत फिरणं आवश्यक आहे. त्याच्यामुळं तो सुद्धा डोक्याचं संतुलन व्यवस्थित राहतं, डोक्यातला ताणतणाव असेल तर कमी होतो आणि त्याच्यानंतर थोडीशी ॲसिडिटी कमी होते. ठीक आहे. जर दारू पित असाल, धूम्रपान करत असाल, बीडी सिगरेट घेत असाल, तंबाखू खात असाल, शंभर टक्के याचं प्रमाण कमी करून टाका, बंद करून टाका. पित्तावर योग्य तो फायदा होईल किंवा ॲसिडिटी कमी होऊन जाईल. त्याच्यानंतर जेवणाचे नियमित वेळा व्यवस्थित ठेवणं गरजेचं आहे. रात्री अपरात्री जेवण करणं खूप टाळावं. जर रात्री ड्युटी असेल तर ती बंदच करून टाका. शक्यतो होईल तेवढं दिवसाची ड्युटी ठेवा. उजेडात जाणे, उजेडात घरी येणे हे कधीही चांगलं. ड्युटीचा शेड्यूल हा उजेडाचा ठेवलेला कधीही चांगला. रात्रीची ड्युटी शक्यतो टाळा. ॲसिडिटी ज्यांना होते त्यांनी तर बंदच करून टाका. ठीक आहे. तर त्याच्यानंतर रात्री अपरात्री खाणं तर टाळलेलंच आहे. जेवण केल्यानंतर लगेच झोपायचं नाहीये. जेवणामध्ये पण आहार व्यवस्थित ठेवणं आवश्यक आहे आणि जेवणाचा वेळ नियमित ठेवणं आवश्यक आहे. कमीत कमी तीन वेळा सकाळ, दुपार, संध्याकाळ जेवण करणं आवश्यक आहे. सकाळचं जेवण आठ ते नऊ मध्ये झालंच पाहिजे. खूप उशिरा सकाळचं जेवण करू नका. चहा उपाशी पोटानं सकाळी घेऊ नका. चहा जर घेतो आपण सकाळी आणि दोन तीन तास जेवतच नाही आणि सांगतो वरून काय आपण, मी सकाळी चहा घेतो आणि त्याच्यानंतर मला भूकच लागत नाही, अकरा बाराला जेवण करतो, मग नंतर संध्याकाळी डायरेक्ट एकदा जेवण करतो.
ह्या सगळ्या सवयी मोडणं गरजेचं आहे. खूप एखाद्याला चहाची तलप असेल तर सकाळचा नाश्ता जेवण व्यवस्थित करा आणि नंतर चहा घ्या. उपाशी पोटावर चहा घेऊ नका. तीन टाईम जेवण व्यवस्थित करा, सकाळ, दुपार, संध्याकाळ. आणि जेवणामध्ये व्यवस्थित तो बदल करा. आहारामध्ये व्यवस्थित बदल कोणता? फळं, हिरव्या पालेभाज्या, डाळी, सोयाबीन, स्व हरभरा असे प्रथिनयुक्त पदार्थ, फायबरयुक्त पदार्थ हे सगळं जेवणामध्ये असणं आवश्यक आहे. ठीक आहे, हे झाले आपल्या दैनंदिन जीवनामध्ये काय बदल करू शकतो ॲसिडिटी कमी करण्यासाठी. आता तुम्ही म्हणाल मी एवढं बी केलं तरी बी माझी ॲसिडिटी काही कमी होईना. त्याच्यावर काही उपाय पण आहेत जे की घरगुती उपाय आहेत. काय काय आहेत ते उपाय? नंबर एक आहे की लिंबू पाणी. सकाळी सकाळी उठल्यावर खाली पोटानं एक ग्लास पाणी गरम करून त्याच्यामध्ये एक लिंबू पिळून रोज सकाळी पिणे, त्याच्यामुळं ॲसिडिटी कमी होते. पहिला उपाय लिंबू पाणी, गरम पाण्यामध्ये एक लिंबू टाकून सकाळी सकाळी उपाशी पोटानं पिणे. दुसरं गोष्ट आहे आवळा. दिवसामध्ये दोन तीन आवळे खाणे, कोणत्याही स्वरूपात असेल, आवळा कँडी असेल, आवळा असेल, आवळा मुरंबा असेल, कशाही स्वरूपात असेल, आवळा जास्त खाल्ल्याने ॲसिडिटी कमी होते. उपाशी पोटानं एक चमचा गाईचं तूप सकाळी सकाळी घेतलं तर त्याच्यामुळे पण ॲसिडिटी कमी राहते. हा तिसरा पर्याय आहे. आणि चौथा पर्याय आहे खिरा. जास्तीत जास्त प्रमाणामध्ये जर खिरा खाल्ला तर शरीरातली उष्णता कमी राहते आणि त्याच्यामुळे ॲसिडिटीचं प्रमाण कमी होतं. आणि ह्याच्यानंतरचा एक उपाय आहे पाचवा, एक ग्लास पाणी सकाळी जर अनुशापोटी उपाशीपोटी गरम करून त्याच्यामध्ये थोडंसं सेंदा नमक, जसं चवीप्रमाणे लागतं असं सेंदा नमक टाकून रोज सकाळी जर एक ग्लास पिला तर ॲसिडिटीचं प्रमाण हे कमीत कमी राहतं. हे आहेत आपल्या घरगुती उपाय. ठीक आहे, जर पहिले उपाय आपले आहेत किंवा जीवनामध्ये आपले बदल करणं, जसं किंवा वेळेत खाणे, वेळेत जेवणे, वेळेत झोपणे, हे जर उपाय नाही झाले तर हे घरगुती उपाय करू शकतो, ज्याच्यामध्ये आपण लिंबू पाणी गरम पाण्यात टाकून पिऊ शकतो, सेंदा नमक गरम पाण्यात टाकून पिऊ शकतो, खिरा जास्तीत जास्त खाणे, थोडंसं एक चमचा गाईचं तूप सकाळी सकाळी खाणे आणि आवळा, हे सगळे उपयोगी आहेत. सकाळी सकाळी आपण जर उपाशी पोटानं घेतलं तर नक्कीच ॲसिडिटीमध्ये बदल होतो. आता तुम्ही म्हणाल मी एवढं हे पण केलं त्याच्यानंतरही ॲसिडिटी होते, मग मात्र तुम्हाला गोळी घ्यावी लागेल. गोळ्यांमध्ये दोन तीन प्रकारच्या गोळ्या येतात, तुम्हाला सांगतो डोळे झाकून कोणत्याही मेडिकलवर तुम्ही गेले, एक असते टॅबलेट पॅन्टोप्रॅझोल चाळीस एम जीची, पॅन फोर्टी नावाने येते. ती गोळी रोज उपाशी पोटानं एक घ्यायची. जेव्हा जेव्हा जास्त ॲसिडिटी होते रोज सकाळी एक उपाशी पोटानं टॅबलेट पॅन्टोप्रॅझोल चाळीस एम जी किंवा टॅबलेट रॅबेप्रॅझोल वीस एम जी, ह्या दोन गोळ्या आहेत. पॅन फोर्टी चाळीस एम जी आणि रॅबेज ट्वेंटी एम जी म्हणजे वीस एम जीची गोळी. ह्या दोन गोळीपैकी कोणतीही एकच घ्यायची बरं, दोन्ही घ्यायच्या नाही. कोणतीही एक गोळी रोज सकाळी उपाशी पोटानं पाच दिवस घेतली तर सध्याची ॲसिडिटी कमी होऊन जाते, परत होणार नाही असं काही नसतं याला. ही टॅबलेट घेतली म्हणजे तात्पुरती आपली ॲसिडिटी कमी होते. मग हे आपले बाकीचे उपाय आपण करू शकतो किंवा जास्तीत जास्त ॲसिडिटी वाढू नये म्हणून मग बाकीचे उपाय आपण आजमावू शकतो.
तर आजच्या व्हिडिओमध्ये ॲसिडिटीबद्दल पूर्णपणे आपण माहिती घेतलेली आहे. ॲसिडिटी कशामुळे होते, ॲसिडिटी झाल्यावर काय त्रास होतो, काय लक्षणे दिसतात, ॲसिडिटी आपण घरगुती उपायाने कशी घालवू शकतो आणि एवढ्या सगळ्यांना जर गेलीच नाही तर गोळ्या कोणत्या घ्यायच्या. ठीक आहे, तर या व्हिडिओमध्ये इथंच थांबूया. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा म्हणजे पुढचे व्हिडिओ तुमच्याकडे येत राहतील. तोपर्यंत नमस्कार.